पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ, पुरंदर IT park हे विषय चर्चेत असतानाच आता एक बातमी समोर आली आहे की स्थानिक शेतकऱ्यांनी याला विरोध करायला पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. त्यामुळे विमानतळाचं काम रखडण्याची शक्यता वाढली आहे. याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण घेऊया आणि सरकारसोबतच स्थानिकांची बाजू काय आहे हेही समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. पुण्यासाठी किंवा महाराष्ट्रासाठी पुरंदरचं आंतरराष्ट्रीय विमानतळ महत्त्वाचं आहे. दळणवळणाच्या सोयी असल्यावर विकासाला गती मिळते, हा साधा अर्थशास्त्राचा नियम आहे. पण हा विकास साध्य करताना लोकांना विश्वासात घेणंही तितकंच महत्त्वाचं असतं. स्थानिकांच्या जमिनींना चांगला भाव दिला किंवा तो कितीतरी पट वाढवून दिला म्हणून त्यांचा विकास होत नाही. मुळशी पॅटर्नने हे आपल्याला दाखवले. पिढ्यानपिढ्यांनी जतन करून ठेवलेली संपत्ती म्हणजेच त्यांची शेतजमीन त्यांच्याकडून काढून घेतली तर एका पिढीचं भलं करून पुढच्या पिढींचं भविष्य धोक्यात येतं, हे पुरंदर विमानतळाच्या परिसरातील शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आहे. ज्या माणसाला फक्त शेतीच करता येते त्याच्याकडून ती काढून घेतली तर मिळालेल्या मोबदल्याचं त्याने काय करायचं, तो पैसा मोठा कसा करायचा याचं ज्ञान त्याला नसतं. तो कधीतरी संपतो. शेतीच आहे जी त्याला आजपर्यंत जगवत आली आहे. आलिशान घरं किंवा गाड्या त्याला जगवणार नाहीत, हेच त्याच्या विरोधाचं मुख्य कारण आहे. शिवाय सरकार जरी त्याला वेगवेगळी आश्वासनं देत असेल तरीही त्याला त्याच्यावर तेवढा विश्वास राहिलेला नाही. त्याला त्याच्या बापदाद्यांची जमीन कुणालाच द्यायची नाही, त्याला त्याचं राहतं घर सोडायचं नाही. यामुळेच सुरुवातीला जिथे 7,000 एकरवर हे भूमी अधिग्रहण होणार होतं तिथं आता ते 3,000 एकराचंच होणार आहे. पुरंदरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी काही दिवसांपूर्वीच 94% भूमी अधिग्रहण करायला शेतकऱ्यांनी सहमती दिली असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार पुढच्या 2 दिवसात ड्रोनद्वारे जमिनीची मोजणी होणार होती. यामध्ये वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी, खानवडी आणि पारगाव मेमाणे यांचा समावेश होता. या भूसंपादनासाठी 4,285 कोटी रुपये खर्च करण्याचं नियोजन सरकारचे. मात्र आता विमानतळासाठी जमीन देण्यास पारगावच्या ग्रामस्थांनी साफ नकार दिलाय. गावकरी आता थेट सरकारशी बोलणार नाहीत, तर यासाठी एक कृती समिती नेमण्यात येणार आहे. याच समितीमार्फत सर्व मागण्या आणि चर्चा होणार आहे. मोजणीचं कामही अडकलं आहे. विरोधामुळे पारगाव येथील 64 हेक्टर जमिनीची मोजणी देखील थांबली होती. ही मोजणी पुढच्या 2 दिवसात होईल असं जिल्हाधिकारी यांनी म्हटलं आहे. अनेक शेतकरी आणि ते शेतजमिनीचे मालक असं म्हणतायत की अनेक पिढ्यांपासूनची त्यांची ही जमीन आहे, त्यामुळे हा फक्त आर्थिक नाही तर सामाजिक आणि सांस्कृतिक नुकसानाचाही विषय आहे. आम्ही विकासाच्या विरोधात नाही, पण यामुळे आमचं शेतच नाही तर घर आणि भविष्यही दाव्याला लावलं आहे.
काही गावांमध्ये निर्णय घेताना ग्रामसभेचा सहभाग नसल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणी प्रशासन शेतकऱ्यांशी संवाद साधत आहे आणि लवकरात लवकर यातून तोडगा काढण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मात्र या सगळ्यात विमानतळाचं काम पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांवर जोर जबरदस्ती व्हायला नको. त्यांना विश्वासात घेऊनच ही सर्व प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे, अशी शेतकऱ्यांची आणि तिथल्या स्थानिकांची मागणी आहे. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.